Shivray मित्रांनो, शुभ प्रभात. आज आहे पंधरा नोव्हेंबर, सकाळचे वाजलेले आहेत आठ वाजून चाळीस मिनिटं आणि आपण जस्ट दुसरी ट्रिप एंड केलेली आहे. तर आज आहे गुरु नानक जयंती, शुक्रवार. तर आज बिझनेस कसा राहील ते बघूया दिवसभरात.
A few moments later.
तर ही दुसरी ट्रिप आहे आपली आणि एकशे सहा रुपये कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत आपण. तर आपण आहोत आता एम I D सीमध्ये, आकुर्डीमध्ये जी एम I D C आहे तिथं. या ट्रिपचे किती भेटलेले आहेत आपल्याला बघूयात. पहिले ट्रिपचे चव्वेचाळीस, हा शहाण्णव रुपये भेटलेले आहेत, दहा रुपये मायनसला. तर काय पैसे भरा म्हणत असणार, वा थोडं नाही मायनसला गेले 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 अडतीस रुपये तीन दिवसात भरा, वा. चला तर मग आता इथून पुढं गॅस पंपाकडे जाऊया. जर मध्ये ट्रिप भेटली तर उचलू, नाही तर मग गॅस भरून घेऊया. आपण आता आलेलो आहोत सी एन जी पंपावर. सी एन जी भरून घेऊया आणि मस्तपैकी दिवसभर मग टेन्शन फ्री राहणार आपण. तर आतापर्यंत गाडी आपली वीस एकवीस किलोमीटर चाललेली आहे आणि बघा दोन कांड्या आहेत, पण त्या दोन कांड्या कधी संपतील. तर चार ट्रिपमधून दोनशे एकोणऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, वैतागून मी आता ओलाच्या रिचार्ज केलं ओलाचं, तर उबरला काही ट्रिप पडत नव्हत्या, त्याच्यामुळे आता ओला चालू केलं आहे. बहुतेक आज सुट्टी आहे, गुरु नानक जयंती आहे, कॉलेज बंद आहे असेल, म्हणजे अजून मी कन्फर्म नाही आहे की कॉलेज बंद आहे की सुट्टी आहे की सुट्टी नाही ते. त्याच्यामुळं आपण केलं आहे ओलाचं रिचार्ज. आज बघूया ओलाला पण ट्रिप मारूया आज, कारण उबरवर डिप वीस ट्रिप मारणं आज जरा अवघड वाटतंय मला.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
आपण बघा आता कुठे आहोत, भोईरनगरला. बराच वेळ झाला इथं थांबून, पण इथून काय ट्रिप वाजलेली नाहीये, त्याच्यामुळे थोडं वेट करूया. आज आपल्याला थांबावंच लागणार आहे, कारण आज काय फ्रिक्वेन्सी कमी आहे ट्रिपची. ओला पण लॉग इन आहे आणि उबर पण लॉग इन आहे. हे ओलाचं आहे ना एकदम भंगार ॲप आहे, भंगार. सारखं ते गोटूकडेच जाते. गोटू कधी टाकलं होतं, दोन दिवसापूर्वी टाकलं होतं, अजून मी गोटूमध्येच आहे ओला. कधी कधी मला वाटतं की उबरचा स्कोअर आणि हे काय ना सगळं फेक आहे असं वाटतं. कारण तुम्हाला सांगतो, मी सिग्नलला होतो मेट्रो स्टेशनच्या इथं, तर माझ्यासमोर एका रिक्षावाल्याला दोन ट्रिपा पडल्या. मी नोटीस करत होतो, एक सत्तेचाळीसची आणि एक दुसरी. सत्तेचाळीसची त्यांनी काय उचलली नाही, मग ते ट्रिप माझ्याकडे यायला पाहिजे ना, पण ती काय ट्रिप आली नाही आपल्याकडं. पण लगेच त्याला दुसरी ट्रिप आली, त्यांनी ती ॲक्सेप्ट केली, लोकेशनवर पण गेला. तर हे स्कोअर आणि ॲक्सेप्टन्स रेट आणि हे काय कॅन्सलेशन कधी कधी मॅटर करतं का नाही करत तेच कळत नाही मला.
अरे मैं क्या बताऊं, मैं मैं, मैं
आता वाजलेत साडे अकरा आणि आपण आहोत आता पिंपरी मार्केटमध्ये. तर इथून आपण आणली होती ट्रिप एक चिंचवडच्या इथून चाफेकर चौकाच्या अलीकडून, तर छप्पन्न रुपये झालेले आहेत. आणि आज काय धंदा धंदा पण डाऊन आहे आणि वातावरण पण खूप खराब आहे. तर बघूया कसा धंदा होतोय आणि किती बिझनेस होऊ शकतो. कारण आता कॉलेज बहुतेक बंदच आहे, कारण डायरेक्ट सव्वीस सत्तावीस तारखेला कॉलेज चालू होणार आहे आणि आपला अर्धा निम्मा धंदा कॉलेजवर डिपेंड असतो. तर आज पंधरा तारीख शनिवार, आज पंधरा आहे का? हां पंधरा, उद्या सोळा आणि मग अठरा एकोणीस वीस सगळ्या शिक्षकांना बहुतेक सुट्ट्या. वीस तारखेला इलेक्शन आहे आणि तेवीस तारखेला बहुतेक शनिवार आहे आणि रिझल्ट तेवीस तारखेला आहे, चोवीस डायरेक्ट पंचवीसलाच direct colleges.
What will I do? I can't even register my S S C. God, just allow my ambitions. But my time, if it doesn't from, oh my God.
He trip आपण काळेवाडीवरून आणली होती आणि वाल्हेकरवाडी इथं C N G petrol pump आहे वाल्हेकरवाडीचा, तर तिथं सोडलेलं आहे कस्टमरला. एकशे चार रुपये कॅश घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर आज काय धंदा तर काही झाला नाही मित्रांनो आपला. बारा वाजलेत, सव्वा आठ सव्वा बारा वाजलेत ऑलमोस्ट. तर उबरला किती झालेत ते बघा तुम्हीच. उबरला सहा ट्रिप, ओलाला एक ट्रिप चारशे पंचवीस, ओलाची एक पाचशे पंचवीस फक्त. आपण आता जस्ट एक प्रायव्हेट बुकिंग सोडली निगडीला, तर सत्तर रुपये घेतलेले आहेत इस्कॉन मंदिरापासून आणि आपण आता आहोत निगडी ब्रिजच्या इथे. आपल्याला चांगली बुकिंग आली होती मित्रांनो निगडीवरून आपल्या एरियातली, तर कस्टमर काही येतच नाही आहे. आता का कॅन्सल कशी करायची दाखवतो तुम्हाला. मी दोन मिनटं एक्स्ट्रा थांबलेलो आहे. आता हे जे एक्स्ट्रा आहे तुम्हाला लाल कलरचं दिसतं ना, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि रिझन काय दाखवायचं आहे की रायडर आहे ना दर्शवला नाही असं दाखवायचं आणि ट्रिप रद्द करा. मग आता आपल्याला कॅन्सलेशन भेटेल मित्रांनो. आज दोन ते तीन ट्रिप असे झालेले आहेत की कॅन्सल करावे लागले आपल्याला, म्हणजे आलंच नाही कस्टमर. आजचा धंद्याचा अवघडच काम आहे सगळं. ओके, दहा रुपये आपल्याला कॅन्सलेशन भेटलेलं आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आपल्याला काही लोकांच्या कमेंट आलेले आहेत की आपण त्याचं थोडंफार वाचन करूया आपण. तर मी एक एकोणपन्नास किलोमीटरचं जे भाडं आलं होतं आपल्याला उरुळी कांचनचं, ते काय आपण गेलेलो नाही आणि ॲक्सेप्ट केलेलं नाही. अशा आपल्याला भरपूर ट्रिप येतात, पण काही एवढ्या लांब जाऊन येऊन ते यायचं आपल्याला ते काय पटत नाही. आता तिथं उरुळी कांचनला गेलो असतो, तिथून आपल्याला डायरेक्ट कधी कुठे यावं लागलं असतं हडपसर मांजरी साईडला, तेव्हा कुठं आपल्याला ट्रिप पडली असती ते पण गॅरंटी नाही. त्याच्यामुळं आपण काय एवढ्या लांब जात नाही.
सात नाही रे भाऊ, नऊ रुपये किलोमीटरने कमिशन घेतो ओला. बा आमच्याकडे पिंपरी चिंचवडला सात रुपये पर किलो, आपलं सात रुपये पर ट्रिप मागं घेतो. पण आता कसं रिचार्ज आलेलं आहे, तर एकोणपन्नासचं रिचार्ज केलं ना तुम्ही कितीही ट्रिप मारा तुम्हाला ते कमिशन लागणार नाही, असं सीन आहे. तर काही मोटिवेशन चांगलं आहे, पण लोकांना वाटतं की लय पैसे आहेत रिक्षा धंद्यात, खर्च किती असतो ते पण सांग. रोज प्रत्येक दोन वर्षात पासिंग दोन हजार, इन्शुरन्स चार पाच हजार, सर्व्हिसिंग असते, सी एन जी शंभर दोनशे, हे पण सांग. आपण ते सगळे सांगतोय, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवलाय. पी you see पासनं सगळे जे जे लागतं, इन्शुरन्स लागतो, पी you see लागतं, अजून काय लागतं, सर्व्हिसिंग, आप सॉरी सर्व्हिसिंग तो वेगळा विषय झाला. पण गाडी पासिंगसाठी किती पैसे लागतात, किती डॉक्युमेंट लागतात, सगळं सांगितलं आहे, सगळं व्हिडिओ बनवलेलं आहे आपल्या. आणि जर तुम्हाला जर दिवसाला हजार रुपये प्रॉफिट भेटत असेल तर दोन वर्षातून एकदा हा खर्च करायला काही अडचण नसावी तुमची. आणि जर तुमची तुम्ही विचार करा कॅबवाले काय करत असतील, वर्षाला वॅगनरला तीस ते चाळीस हजार रुपये तुम्हाला साईडला काढून ठेवावे लागतात. वर्षाला चाळीस एक हजार रुपये या कामासाठी काढून घेत घ्यावे लागतात, म्हणजे साईडला ठेवावे लागतात. तसं तर आपलं नाही ना, आपलं दोन वर्षाला आहे, आपल्याला फक्त इन्शुरन्स भरावा लागतो दरवर्षी. नवीन गाडी असेल तर दोन व-, अं, ह्या, नवीन गाडी असेल तर दोन का तीन वर्षांनी पासिंग करावी लागते, बस एवढंच. आठ तास काम करून फक्त एक हजार रुपये हे असं आहे. मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं अकराशे का बाराशे रुपये सगळं जाऊन आपल्याला भेटलेले आहेत, पण हे म्हणतात आठ तास जाऊन हजार रुपये. टार्गेट पूर्ण नाही झालं हो. अ, मला तुमचा नंबर द्या, उबरला घोडा लावायची वेळ आली, इन्सेंटिव्ह. <laughs> तर मित्रांनो तुम्ही जे कमेंट करता ना व्हॅलिड असाव्या, करायचे म्हणून काही ते करत जाऊ नका. आणि म्हणजे मी जो नंबर दिला होता, लोक मी सांगितलंय, मी नंबर दिलाय ना, व्हॉट्सअप करा फक्त, कारण माझा प्रॉब्लेम आहे, फोनला प्रॉब्लेम आहे आणि त्याचा काय आवाज येत नाही आणि त्यामुळे मी फोन काय उचलत नाही. व्हॉट्सअप केलं तर मी तुम्हाला प्रश्नाला, तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकतो. नाहीतर मी इंस्टाग्राम आहेच, ज्यांच्यासाठी इंस्टाग्राम नाही आहे त्यांच्यासाठी मी तो नंबर दिला होता, फक्त व्हॉट्सअप. पण काही लोक कधीही फोन करतात, रात्री दहा वाजता, अकरा वाजता, अरे काय. तर आज धंद्याचं अवघड आहे आपलं. आता आपण निगडीला आहे, गोटू टाकलेलं आहे मुकाई चौकाचं, ट्रिप काय वाजत नाही आहे. ठीक आहे, आता असंच राहणार थोडे दिवस. आणि एक सांगायचं आहे, जर कुणी जर अशी उलटी स-, म्हणजे अशी कमेंट केली ना, म्हणजे उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून क-, बोलायचं, ट्रोल करायचं, असं काही जर तुम्ही जर केलं, तिथल्या तिथं अनस्क्राईब अनसबस्क्राईब केलं जाईल. आणि आपल्या म्हणजे तुम्हाला सांगतो, मी काय मोठापणा सांगत नाही, पण मी ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं ना यूट्यूबचं व्हिडिओ चॅनल विनल सगळं स्टार्ट केलं होतं, त्यावेळेस झिरो सबस्क्रायबर होते. तर मला असं काही नाही की एक सबस्क्रायबर कमी होईल, दहा सबस्क्रायबर कमी होतील, काही मला काही प्रॉब्लेम नाही. मला शून्य झाले तरी, कारण आपण आता मी सगळं शिकलेलो आहे याच्यामधून बऱ्यापैकी. यूट्यूबचा विषय मी मी हा सोडला तर मी दुसरा चॅनल खोलू शकतो आणि दुसऱ्या विषयात मी ह्याच्यापेक्षा चांगलं करू शकतो अशी मला गॅरंटी आहे. मी एक मनसेचा कार्यकर्ता आहे आणि तुम्हाला माहीत असेल राज ठाकरेचा कट्टर कार्यकर्ता आहे मी. तर आम्हाला हे असं नाही आहे की बाबा कोणी सोडून गेलं, कोणी अन अनसबस्क्राईब केलं, कारण असे लय जण गेले. आपल्यात तेवढी ताकद आहे. मी एकाचे शंभर करू शकतो, शंभरचे हजार करू शकतो आणि मी ते दोन यूट्यूब चॅनलमधून करून दाखवलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही याला काही जमत नसेल असं तसं, मी मागचा चॅनल बी आहे ना एकदम चांगला ते दोन ते तीन महिन्यात, आणि हा चॅनल पण आहे ना मी चार महिन्यात मॉनिटाईज केलेला आहे. मॉनिटाईज विचार करा, बऱ्याच जणांना आहे ना दोन दोन वर्ष झाले तरी त्यांचं चॅनल मॉनिटाईज करता आला नाही, पण आपण चार महिन्यात तो मॉनिटाईज करून दाखवलेला आहे चॅनल. तर मित्रांनो आता हे जी लेडीज दिसली असेल तुम्हाला, तर आता ह्या जे लेडीज दिसले असतील त्यांचं आपल्याला प्रायव्हेट ट्रिपमध्ये आले होते आणि त्यांच्या मुलाला शाळेत सोडायचं होतं, शाळेत नाही सॉरी क्लासला सोडायचं होतं. क्लासला सोडून परत त्यांना आपण परत इथं घेऊन आलो. शंभर जायचे यायचे शंभर, दोनशे रुपये. चिंचवड स्टेशनला क्वीन्सटाऊन बिल्डिंग आहे तिथं सोडायचं होतं पोराला त्यांच्या. तर असे ट्रिप्स परवडतात बरेच दिवस. मी थांबत नसतो, हे मला कोणी हात केला मी सहसा थांबत नाही, कारण ओला उबरला आपल्याला एवढा धंदा आहे तर असं थांबायचं परत ते स्टँडवर तिथले रिक्षावाले आपल्याला त्रास देणार, त्यापेक्षा मी असं थांबतच नाही सहसा. आणि बरोबर आज कसं आहे की शाळा सॉरी ते आपलं स्टँड आहे ना तिथं कुठल्याच गाड्या नव्हत्या, त्याच्यामुळं मला एकाने हात केला, मी म्हटलं चला असाही धंदा नाही आपला. मग डायरेक्ट त्यांना मी एकशे वीस एकशे वीस सांगितले होते, पण ते म्हणले मला रिटर्न पण यायचं आहे, शंभर रुपये घ्या. चला म्हणलं ओके, काम झालं म्हणलं आपलं, ठीक आहे चला. तर आता ओला उबर लॉग इन आहे आपलं, आता कुठली ट्रिप पडते आणि कधी पडते बघूया. एकशे अडतीस रुपयाची आपण ट्रिप एंड केलेली आहे आणि इथं त्या आजोबांना इथं हॉस्पिटलमध्ये सोडलेलं आहे आपण. तर चांगली ट्रिप भेटली होती आपल्याला ही. याच्या अगोदर एक ट्रिप वाजली होती, मला वाटलं ऍक्सेप्ट झाली असेल, पण ट्रिप पण एक सौ अडतीस हो गया. करो ना.
तर मित्रांनो, आपण आता पॅकअप करतोय, साडेसात वाजलेले आहेत. आणि बघा तुम्ही, सकाळी आपण किती वाजता आलो होतो, आठ वाजेपर्यंत आपण आलो होतो, आठ वाजता, आणि बारा वाजेपर्यंत गाडी चालवली. संध्याकाळी आपण साडेचार वाजता आलो, साडेसात वाजले. म्हणजे अशा सात तासात आपण किती बिझनेस केला आहे तुम्ही तुम्हाला दाखवतो. पण आज सुट्टी होती, आज गुरु नानक जयंती होती, शाळा सुट्टी, शाळेला सुट्टी असणार, कॉलेजला सुट्टी असणार, त्याच्यामुळे काही आपला धंदा झाला नाही. आणि सात तास आपण फक्त वेळ दिलेला आहे. तर ठीक आहे, बघा कधी म्हणजे ही काळी बाजू आहे, एक सुट्टीच्या दिवशी आपला धंदा होत नाही, ते तुम्हाला कळेलच. तुम्ही जर रिक्षा धंद्यात नवीन येणार असाल तर तुम्हाला एक्सपिरियन्स येईल, जुन्या लोकांना एक्सपिरियन्स आहे. सुट्टीच्या दिवशी व्यवस्थित धंदा होत नाही, बऱ्याच जणांचा होत नाही, बऱ्याच जणांचा होतो. ते तुम्हाला ट्रिप पडण्यावर आहे, कशा ट्रिप्स पडतात ते तुम्हाला, तुम्ही कशा ट्रिप्स मारताय, ते बॅक टू बॅक मारताय का कसं मारताय ते. तर दाखवतो किती बिझनेस झाले आणि किती अर्निंग झालं आपलं. तर हे ओलाचं बघा, तीन राईड मारलेत ओलामध्ये आपण आज, एकशे अडतीस, एकशे अडतीस आणि एकशे शं म्हणजे एकशे चार रुपये. तर तीनशे त्रेसष्ट कॅश घेतले ओलामध्ये. तर उबरमध्ये बघा, बऱ्याच दिवसांनी आपला बिझनेस झालेला नाही उबरमध्ये. सात ट्रिप चारशे सत्याऐंशी रुपये. किती वेळ दिला आपण याच्यासाठी, याच्यात पाच तास, ओलाला दोन तास, सात तास आपण बिझनेस केलेला आहे. चारशे सत्याऐंशी उबेर आहे, तीनशे त्रेसष्ट ओला आहे आणि दोनशे सत्तर प्रायव्हेट बुकिंग आणि तीनशे दहा रुपयाचा आपण सी एन जी भरलाय. तर सगळं जाऊन आठशे दहा रुपये उरलेले आहेत. तर आता हे आठशे दहा आपण प्रॉफिट नाही म्हणणार, हा आपला खर्चच, खर्चामध्येच पकडूया आपण. तर फक्त आठशे दहा रुपये आपल्याला उरलेले आहेत, पण ते काही प्रॉफिट नाही समजायचं, कारण खर्चामध्येच पकडूया त्याला आपण, कारण एवढ्या आणि काहीच होत नाही आपलं. तर ठीक आहे, हे आपण गुगल पेला आज आठशे पंधरा रुपये घेतलेले आहेत आणि तीनशे हे तीनशे दहा रुपये कॅश. तर आता चला घरी निघूया आपण, बघू उद्या. मित्रांनो निराश नाही व्हायचं, कॉन्फिडन्स आपलं निराश कधीच व्हायचं नाही. आज नाही झालं, आज नाही झालं तर उद्या होईल, त्यात काय एवढं. असंही आपण दहा वेळा सुट्टेच करतो की महिन्यातले पाच सहा दिवस तर सुट्ट्या असतातच की, मनाला येईल तेव्हा जायचं, मनाला येईल तेव्हा यायचं. त्यापेक्षा आपण आजची सुट्टी पकडू, आठशे दहा आपल्या खर्चात इन्क्लूड करू. चला तर मग मित्रांनो, जय हिंद, जय Maharashtra. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.